नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. अगदी खडखड आवाजावरूनच तुम्ही लक्षात आलं असेल तुमच्या, ही भजी काय छान खुसखुशीत कुरकुरीत भजी झाली असणार आहे. अप्रतिम चवीची ही भजी होतात आणि पूर्णपणे आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण ही बनवली आहेत. पहा तुम्ही, अगदी तळलेली हिरवी मिरची आणि खुसखुशीत भजी आतमधून मऊ आणि वरच्या बाजूने कुरकुरीत झालेली आहेत. पहा, छान अप्रतिम चवीची होतात ही. दाखवते मी तुम्हाला. तेलकट तर अजिबात होत नाहीत, पण चवीलाही फार छान होतात. करून पहा तुम्ही. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण भिजवलेले पाव किलो चणे घेतलेले आहेत. हे चणे एक सात ते आठ तास आपण भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी अगदी दुपारपर्यंत राहिल्यामुळे याला मोड आलेले आहेत. मोड आलेल्या चण्याची किंवा मोड आलेल्या हरभऱ्याची आपण आज भजी बनवत आहोत. इथं एक चमचा मी तांदूळ छान असे भिजवून घेतलेले आहेत. एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी तांदूळ पाण्यामध्ये घातले आणि एक चमचा तांदूळ आपण भिजत घातले. लसूण, जिरं, धणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा आपल्याला मसाल्यासाठी घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. भज्याबरोबर खाण्यासाठी चटणी आपण बनवणार आहोत. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण अशा प्रकारे याची चटणी आपल्याला बनवायची. आता आपण काय करूया, चण्याचं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आपल्याला आणि आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. त्याचबरोबर हा जो मसाला आपण भज्यासाठी घेतलेला आहे हा मसालाही आपल्याला चण्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे छान असा चण्यामध्ये एकसारखा मसाला हा मिक्स होतो आणि भजी चवीला फार छान होतात. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हा जो एक चमचा तांदूळ भिजवलेला आहे मी, हा तांदूळही आपण याच्यामध्ये घेऊया. तांदळाचं पीठ जेव्हा आपण भज्यांना घालतो, आपण बाकीची भजी बनवतो त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालतो. तांदळाच्या पिठाऐवजी भिजवलेले तांदूळ जर आपण भज्यांना घेतले तर अप्रतिम चवीची भजी अगदी खमंग खुसखुशीत होतात. आणि अशा प्रकारे हे पहा, आपण बारीक करून घेतलं मिक्सरला आणि हे मिश्रण जे आहे हे जाडसर ठेवा. अजिबात सुद्धा पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचं हे मिक्सर करून घ्यायचं आणि जाडसर करायचं आहे. इथं आपण चटणी करून घेऊया. पुदिन्याची चटणी आपण बनवतोय. पुदिना, कोथिंबीर, लसूण आपण मिरची असं बारीक करून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचाभर आपण बे शेंगदाण्याचा कूट घातला आणि काळं मीठ घातलेलं आहे पाव चमचा आणि त्याच्यावरती ही चटणी आपण करून घेतली. घट्टसर अशी छान ही चटणी होते आणि भज्याबरोबर छान चवीची लागते. थोडंसं आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे आंबट तिखट आंबट चटणी भज्याबरोबर अप्रतिम चवीची लागते. इथं आपली चटणी तयार आहे. आता आपण भज्यांची तयारी करूया. पूर्णपणे हे मिक्सर मिक्सरमधून मी भज्याचं मिक्सर काढून घेतलं एका बाउलमध्ये. एक छोटा चमचा हळद घेतली, अर्धा चमचा हिंग घेतलं, मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. ओवा हातावरती मळून घेतलेला आहे मी, हे पहा, एक पाव चमचा ओवा हातावरती मळून घेतला. ओव्यामुळे आणि हिंगामुळे भजी पचायला हलकी जातात.
कांदा बारीक चिरलेला आहे, मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला आणि कोथिंबीर घेतली आणि हे सगळं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, कांदा भजी बटाटा भजी तर आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे मोड आलेल्या हरभऱ्याची भजी करून पहा, अप्रतिम चवीची ही भजी होतात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आपण जेव्हा चणे बारीक केले त्यावेळेस मिक्सरला बारीक केले तेव्हाही थोडंसं मीठ घेतलं होतं, तर इथं तुम्ही जपून मीठ घ्या. तर हे पहा, तुमच्या चवीनुसार मीठ तुम्हाला कसं हवं तसं घ्या. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा पूर्ण सगळा मसाला, कांदा, कोथिंबीर एकसारखं आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे भजी चवीला छान होतात. अजिबात याच्यामध्ये खायचा सोडा किंवा इनो आपण वापरलेला नाहीये. बिना सोडा बिना इनोचे आज आपण भजी बनवतो आहे. थोडंसं आता हे जे तेल आहे कढईमध्ये, गरम तेल मी एक चमचा घेतलं आणि छान असं हे सगळं आता फेटून घेऊया आपण. हे पहा, कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले भज्यांसाठी, त्यातले एक चमचा तेल मी या मिश्रणामध्ये घेतलं आणि हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग आता भजी तळायला घ्यायची. जेव्हा हे आपण तयारी करून घेऊ भज्याची त्यावेळेस आपल्याला तेल गरम करत ठेवायचं, म्हणजे जास्ती वेळ लागत नाही, पटपट सगळं जो आपण भजी बनवतोय त्याला वेळ जास्ती लागत नाही, पटकन होतात. तेल गरम झालेलं आहे आपलं, आता आपण भजी काढून घेऊया. अगदी कोणताही आकार द्यायची या भज्यांना गरज नाहीये, तुम्हाला जशी निघतील तशी भजी तुम्ही हाताने काढून घेऊ शकता. हे पहा, अगदी चमच्याने टा हे करा तुम्ही भजी तेलामध्ये हे टाका किंवा हाताने टाकून घ्या. तर हे पहा, छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत भजी होतात ही. चण्याच्या डाळीची आपण भजी करतो, बेसन पिठाची भजी करतो, अगदी बटाटा किंवा मिरची अशा प्रकारे या कांदा याची भजी आपण नेहमीच करतो. पण मोड आलेल्या चण्याची भजी करून पहा, अप्रतिम चवीची ही भजी होतात, सुंदर भजी होतात. करून तर पहा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही अशा प्रकारे भजी केली तर तुमची टेस्ट कशी झाली आणि भजी व्यवस्थित झाली का. मला कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही केलेली भजी कशा प्रकारे झाली. आणि हे पहा, आता हे छान असं आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मिडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची. सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करून घ्या, म्हणजे ही भजी व्यवस्थित तळली जातात. झाऱ्याच्या साह्याने अशी खालीवर करायची, म्हणजे संपूर्ण सगळ्या बाजूने ही भजी तळून होतात आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आता तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये कलरची मिरची पावडर तुम्ही टाकू शकता. थोडीशी लाल कलरची मिरची पावडर टाकली तर भज्यांना कलरही छान येतो. आता इथं मी जो हिरवा मसाला वापरला आहे त्यामुळे ही भजी अशी पिवळट, पांढरट किंवा हिरवट दिसत आहेत. तर तुम्हाला लाल भजी हवी असतील तर लाल मिरची पावडर, कलरची मिरची पावडर थोडीशी याच्यामध्ये घ्या.
आणि हे पहा, अशी झाराच्या साह्याने खालीवर करायची आणि छान अशी खमंग आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. एक पाच ते सात मिनिट लागतात भजी तळून व्हायला. मीडियम गॅसवरती तळा, फास्ट गॅस गॅसवरती तळू नका. फास्ट गॅसवरती तळली तर बाहेरच्या बाजूने शिजतील भजी, आतल्या बाजूने कच्ची राहतील. तर तसं करायचं नाही आपल्याला. मीडियम गॅसवरती छान अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीची भजी होतात, अगदी खुसखुशीत कुरकुरीत आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचा आपल्याला हे होतं. आता बाहेर पाऊस पडत आहे, रिमझिम पाऊस चालू आहे आणि रिमझिम पावसामध्ये अगदी चण्याच्या किंवा हरभऱ्याच्या भज्यांचे तुम्ही स्वाद घेऊ शकता. अप्रतिम चवीची भजी होतात आणि खायलाही फार रुचकर आणि स्वादिष्ट लागतात. हे पहा, आता तळतोय आपण भजी, तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे आणि कोणत्या कलरवरती हे काढून घ्यायचे ते दाखवते मी तुम्हाला. अशी पूर्ण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे आतमधून कच्ची राहणार नाहीत आणि भजी मऊ होणार नाहीत. खुसखुशीत खमंग कुरकुरीत जर भजी हवी असतील तर मीडियम गॅसवरती अशा प्रकारे तळून घ्या. आता आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकत असाल कोणत्या कलरवरती आपली भजी तळून घेतलेली आहेत आपण. मी सांगितल्याप्रमाणे थोडीशी लाल मिरची पावडर जर तुम्ही घेतली तर भज्यांचा कलर आणखीन उठून येईल. अगदी काळे चणे म्हणायला याला काही हरकत नाही आहे किंवा आपण जी उसळीसाठी चणे वापरतो अशाच प्रकारे तुम्ही काबुली चण्यांचीही भजी करू शकता. तीही भजी फार छान फार छान होतात चवीने. आता आपण दुसरी बॅच करून घेऊया. पाव किलो चण्यामध्ये भरपूर सारी भजी, अगदी मी मोजली नाही पण भरपूर भजी अगदी दोन ते तीन व्यक्ती अगदी पोट भरून खाऊ शकतात. संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. अगदी छोटीशी पार्टी जरी घरामध्ये असेल लहान मुलांची, तुमची अगदी किटी पार्टी आपण म्हणतो, असं जर असेल तर त्यावेळेला तुम्ही ही चण्यांची भजी करून अगदी ह्याचा स्वाद घेऊ शकता. संध्याकाळचा आपण चहाचा पाचच्या वेळेला जो चहा घेतो संध्याकाळी, त्यावेळेलाही तुम्ही ही भजी चहासोबत खाऊ शकता. फार छान चवीची भजी लागतात. अगदी करून पहा आणि खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी तुम्ही नवीन जर असाल चॅनलवरती तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा. छान अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशा प्रकारे ही भजी पाच मीडियम गॅसवरती अगदी सात ते आठ मिनिटासाठी मंद मीडियम गॅसवरती तळून घ्यायची. खरपूस खमंग ब्राऊन कलर येईपर्यंत, अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती. अगदी नवीन आगळा वेगळा पदार्थ आहे हा, करून पहा. आणि हरभऱ्याचे चण्याचे जे आहे ते आपण कटलेट नेहमी करतो किंवा आपण कबाब करतो किंवा उसळी करतो, तर भजी एकदा करून पहा अशा प्रकारे छान चवीची होतात ही.
आता आपण काढून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन कलरवरती आली की काढून घेऊया आणि मीडियम गॅसवरती तळून घ्या. गॅस बारीक करू नका किंवा गॅस फास्ट करू नका. तुम्ही पाहू शकत असाल छान अशी टम्म इनो सोडा न वापरता ही भजी तेलामध्ये टम्म अशी फुगून वरती आलेली आहेत. पीठ आपण छान व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे ही भजी अशी खुसखुशीत खमंग आणि टम्म फुगलेली होतात. आणि अशाच प्रकारे सगळी भजी आपण तळून घेऊया. आणि तळून झाली भजी आपली सगळी. आता आपण मिरच्या हे करून घेऊया. हे पहा, मिरचीला मधून कट दिलेला आहे मी आणि अशी एकदम करपून द्यायची नाही आहे ही मिरची, आपल्याला साधारण कच्ची ठेवायची आणि भज्याबरोबर याचा स्वाद अप्रतिम ह्या मिरचीचा लागतो. झणझणीत तिखट भजी होतात ही. आणि मिरची भज्याबरोबर ही मिरची खाल्ली तर त्याचा आणखीन स्वाद वाढतो. हे पहा, थोडंसं मिरचीला आपण मीठ लावायचं आणि अशा प्रकारे पुदिन्याच्या चटणीबरोबर खमंग खुसखुशीत हरभऱ्याची भजी आपली तयार आहेत. करून पहा, खाऊन पहा, अगदी पावसामध्ये याचा स्वाद घेऊन पहा. छान चवीची भजी होतात. हे पहा, पुदिन्याच्या चटणीबरोबर आपल्याला ह्या भज्याचा स्वाद घ्यायचा आहे. मी एक खाऊन दाखवते तुम्हाला. कुरकुरीत असा खमंग खुसखुशीत होतात भजी ही. नक्की करून पहा तुम्ही. हे पहा, तेलकट तर अजिबात भजी होत नाहीत, छान चवीची होतात ही, आतमधून मऊ आणि वरच्या बाजूने कुरकुरीत. आणि अशा प्रकारे करा, खा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.